कथेचे नाव आहे अरे संसार संसार या कथेच्या लेखिका आहेत ज्योती नागपूरकर तर या कथेचे संपूर्ण श्रेय त्यांनाच जाते चला तर मग करूया सुरुवात जगता येईना नाही मरता येईना रोज रोज सांगून जीव वैतागून जातो घरातल्या उंबरट्यावर बसून शिला जशी पुटपुटत होती संध्याकाळचे सहा वाजले होते सकाळचे आठ वाजल्यापासून लिलाधर घरातून बाहेर पडतो आणि त्याचा घरी परतण्याची वेळ ठरलेली नसते आल्यावर एकतर अनादर आणि नको ते बोलत सुटणं ही रोजचीच दिनचर्या कधीकधी नशेत तुंब असायचा परतल्यावर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा समाचार घेतला जायचा आजही तेच पण थोडं वेगळं घडले लीलाधर काय ग आज कुठे नाही हुडकायला गेलीस शिला कुठे जाऊ मला वाटले तुम्हीच न्याल हुडकायला लीलाधर असं का चल मग माझ्यासोबत दारूच्या दुकानात माझ्यासाठी दारू हुडकून येऊ हु। तू म्हणशील तीच दारू पितो आज शिला तुम्हाला काही लाज लज्ज आहे की नाही ती विकून खाल्ली दोघांनाही एकमेकांवर संशय घेणं हा मानसिक विकारांनी ग्रसित केले होते दोघेही एकमेकांपासून खुश नव्हते एकमेकांना तोंडघशी पाडणे ही दैनंदिनता झाली होती चेहऱ्यावर मरगळ आणून लिलाधर राजेश मला चौरस्त्यावर दिसला कुणीतरी बाईसोबत तुला विसरलं वाटतं बिक्चारा शीला जोरात ओरडली काय परत शीला तुम्हाला काय माहिती आतलं लीलाधर म्हणजे तुला माहीत आहे तर शीला रागांनी मोठा श्वास सोडत मी चहा टाकते आता मला चहाची इच्छा आहे तुम्हाला हवं असेल तर सांगा दोघांचेही एकमेकांवरचा संशय घेणे चुकीचे नव्हतेच लीलाधरने मोठा श्वास घेतला लीलाधर मला आता कशाचीच इच्छा राहिली नाही शिला मलाही कुठे राहिली हा संसार आणि तुमच्यातही शिला तोंडातल्या तोंडात फुटपुटत तोंडात होती लीलाधर अगं जोरात बोलणं नको वाटत असेल तर सोडून देऊ एकमेकांना शिला काय काय म्हणालात दोन पोरांचं कसं व्हायचं याचा विचार नाही परत शिला एकाचं दहावीचं वर्ष त्याचं कसं होईल याचा विचार कोण करणार लीलाधरचे हे अनैतिक संबंध होते यामुळे शीला तिला नकोशी झाली होती बराच वेळ तो तिच्या लिलाधरची मैत्रीसोबत घालवत होता हे शिलालाही ठाऊक होते शिलाची एक जीवाभावाची मैत्रीण होती तिला दोघांचेही कारणामे माहीत होते अनघा समजूतदार आणि मनमिळावू होती तिला दोघांनाही वठणीवर आणायचे होते कारण निरागस अपत्यांचा प्रश्न होता अनेक दिवस निघाले रोजचाच अपमान आणि भांडणे आई वडिलांच्या अशा वागणुकीमुळे त्यांच्यावर विपरीत परिणाम दिसू लागले लहान मुलाच्या वागणुकीत परिणाम होऊ लागला हट्टीपणा आणि उद्धटपणा वाढू लागला नवीन प्रवेश संजीव शिट्ट्या घेत बॉल सोफ्यावर फेकत दिवाणवरच्या चादरीला ओढवून ताणवत लहान मुलगा संजीव अग मम्मी मला दादासारखी सायकल घेऊन दे दादा मला आपल्या सायकलला हात लावू देत नाही मला आज नवीन सायकल पाहिजे नाहीतर मी शाळेला जाणार नाही आणि माझी पिकनिक जात आहे मी माझ्या जा मित्रांसोबत जाणार पूर्ण एक दिवसाची आहे आम्ही खूप धमाल करणार आहोत मला त्यासाठी एक हजार रुपये पाहिजे शिला मुलाला रागावून आणि मोठे डोळे करून हे सर्व तू कोणाला विचारून ठरवलेस अभ्यास मात्र कवडीचा नाही आणि म्हणे सायकल पाहिजे पिकनिकला जायचंय पैसे पाहिजे जसा तू आपल्या मनाचा राजाच हे सर्व तुझ्या पप्पांना सांग संजू तुमचे दोघांचे नेहमीच मला पाहिजेच संजू नाराज होऊन पुटपुटत होता तो शिलाला मला तू नको आहेस तुम्ही दोघेही दुष्ट आहात तुम्ही दोघे नुसते भांडत बसा अणघाचा प्रवेश अनघा आणि शिला दोघीही शांतपणे एकमेकांशी न बोलता बराच वेळ एकमेकींकडे बघत राहिल्या अणघा बराच वेळानंतर काय चालवलंय गं तुम्हा दोघांनी इतकी स्वार्थी कसे काय ग होऊ शकता फालतू आकर्षणासाठी मुलांचं जीवन खराब करायला निघालेत अशी कशी ग आई तू तु? शिला तुला नाही माहीत बऱ्याच गोष्टी यांच्या वागणुकीचा वीट आलाय मला अनघा म्हणून तू मुलांचं नुकसान करशील पुढे पश्चाताप होईल यावरही काही उपाय असेलच ना उद्या सकाळी मला माझ्या मैत्रिणीकडे चलशील का मला थोडं काम आहे तू पण चल मला बरे वाटेल शिलाची मैत्रीण अनघा हिने दोघांनाही वेगवेगळ्या पद्धतीने सायकॉजिस्ट डॉक्टर रमा दातेकडे काउन्सिलिंगसाठी भेट घेतली डॉक्टरांनी उलट तपासणी केली शिलाची डॉक्टर दाते आता सध्या काय चालले तुमचे अनेक संवाद झालेत आताच्या क्षणापासून तर लग्नाआधीच्या क्षणापासून सर्व हकीकत ऐकून विचारले आणि डॉक्टरांनी शांतपणे समजून घेतले दुसऱ्या दिवशी अणघा तातडीचं निमित्त करून लीलाधरचीही भेट घडवून आणली डॉक्टरांनी त्याचीही उलट तपासणी करून लिलाधरचे मन जिंकून घेतले नंतर दोघांचीही भेट करून घेतली डॉक्टर दाते जीवन हे खूप अनमोल आहे सोन्यासारखी दोन मुले लग्नाआधी प्रेमात पडलेली जोडपी नंतर नकोशी वाटतात हे आज सर्वत्र सर्रासपणे सुरू आहे हा निव्वळ आकर्षण प्रेम नाही पुढेही आणि दुसरे तिसरे या सवयीला नक्कीच मर्यादा हवीच पुढे तुमची मुलेही तुमचेच अनुकरण करतील तुम्हाला आवडेल का सामंजसपणाने घ्या संसार आणि खरे प्रेम प्रत्येकाच्या वाटेला येत नाही त्यासाठी आपल्यालाच कसोटीत उतरावे लागते संसार सुखाचा होण्यासाठी नाहीतर स्वतःला दुःखाच्या खाईत ढकलतो काही दिवसानंतर संपूर्ण कुटुंबासोबत प्रवेश कुठलीही आडकाटी न घेता संसार सुखाचा होणारच होता